नमस्कार. आजचा विषय असा आहे, माणूस कशाला म्हणतात? माणसा माणसा कधी होशील रे माणूस, देवापुढे माणूस पाळा पातोळा. वास्तविक पाहता मी एक साधा भोळा, एवढा काय मी काय ज्ञानी किंवा पंडित नाही आहे. समाजामध्ये असे कितीतरी हिरे आहेत की ते महान आहेत, हुशार आहेत, बुद्धिमान आहेत, परंतु मज पामर आहे काय थोरपण, पायाची वाहन पायी भली. मी काय ज्ञानी किंवा पंडित तुमच्या एवढा नाही आहे, परंतु जे जे आपणास ठावे ते ते दुसऱ्यास द्यावे असे संत तुकाराम महाराज म्हणतात. आणि त्या उक्तीप्रमाणे मी आज आपल्यासमोर येत आहे. आजचा विषय माणूस कशाला म्हणतात, कोणाला म्हणतात? परमेश्वराने जगामध्ये पहिल्यांदा सृष्टीत निर्माण केली आणि सृष्टी निर्माण करत असताना सर्वप्रथम प्राणीमात्र यांना घडवले. या सृष्टीवर प्राणीमात्राचा उगम झाला आणि त्यामध्ये पहिल्यांदा भगवंताने एक माकडाला माणूस बनवले. म्हणजे माकडाच्या रूपात मनुष्य पृथ्वीवर आला, परंतु माकड बनवलं परंतु माकडाची बुद्धी ही चंचल. मन कृष्ण हे प्रभादी बलवत धडम, मन त्यांचे कृष्ण प्रभादी बलवतम धडम. ते चंचल, एक जागेवर एक जागी बसणार नाही, ह्या झाडावरून त्या झाडावर, त्या झाडावर, ह्या झाडावर. आणि मग त्यामध्ये परमेश्वराचं समाधान झालं नाही की बाबा मी ह्या भूतलावर माकड बनवलं, जन्माला घातलं, पण ते काही एक जागी बसत नाहीत, ते चंचल आहे. म्हणून भगवंतांनी काय केलं, माणूस बनवला. आता माणूस असं बनवला की तो बुद्धिवान बनवला. ऋषीमुनी जे उपदेश करावे लागले ते उपदेश ज्या युगामध्ये केले त्याला सत्ययुग म्हणतात. या सत्ययुगामध्ये जी माणसं होती ती सत्य होती, त्या ठिकाणी असत्याचा वास नव्हता. शब्द दिला तो पक्का असायचा, ऋषीमुनींचा शब्द हे ब्रह्मवाक्य असायचं. आणि नंतर सत्ययुगानंतर त्रेतायुग आलं. तर त्रेतायुगामध्ये थोडं थोडं जे काही गुण होते ते कमी झाले. त्रेतायुग गेल्यानंतर द्वापरयुगामध्ये सुद्धा सत्ययुगातल्या काही गोष्टी कमी झाल्या आणि नंतर मग कलयुग आलं. कलयुग आल्यानंतर या कलयुगामध्ये जे गुण आले ते प्राण्यांचे गुण माणसामध्ये आले. उदाहरणार्थ कोल्हा. काही लोक माणसं कोल्ह्यासारखी जगतात, वागतात. कोल्हा लबाड असतो, धूर्त असतो, एका ताटात खाणार, त्याच्यात पाठीत खंजीर खुपसणार. अशा पद्धतीने मानवजातीमध्ये कोल्ह्यासारखीसुद्धा मानवजातीमध्ये काही माणसं जन्माला आली. काही घुबडं, त्याला आपण घुबड म्हणतो, याचं तोंड बघितलं का काम होत नाही, घुबडाप्रमाणे जन्माला आली. काही लोक कासवाप्रमाणे हातपाय घेऊन एकदम शांत बसतील, परंतु पोटात एक आणि ओठात एक, अशी मात्र माणसं शांत असतात, संयमी असतात, बोलत नाही, चालत नाही, ती कासवाप्रमाणे असतात. आणि काय नाही, काही माणसांना किती बोललं तरी त्याचा फरक नाही, ते रेड्याप्रमाणे असतात. काही माणसं विंचवाप्रमाणे, विंचू जसं गवतावर डंख मारतो, पाण्याचा हंडा असेल त्याच्यावर डंख मारतो, त्याला कोणाला तरी डंख मारल्याशिवाय राहत नाहीत, त्याला विंचू, त्याला विषार विंचू. मनुष्य इंगळे अति दारुण, मद नांगा मारिला तिनं. मनुष्य इंगळी अति वाईट असते आणि मनुष्यामध्ये विंचवाचं प्रमाणासारखी लोकं असतात आणि ती काय करतात, एखादा चांगला असेल त्यांना बघवत नाही आणि त्या ठिकाणी ते डंख मारत असतात. अशी विंचवाची सुद्धा जात मनुष्यामध्ये असते. पोपट, काही पोपटपंची करतात, वावा करतात, करायचं पत्ता नाही, फक्त बड्या मारायच्या, अशी माणसं माणूस मानवारूपीमध्ये पोपटपंचीसारखी असतात. काही राक्षस प्रवृत्तीची, आता आपण पाहिलं हत्याकांड, लहान मुलींच्यावर अत्याचार झाले, बालकांवर, महिलांवर, हे राक्षसी प्रवृत्ती, हे राक्षस जन्माला आले, हे त्या काळामध्ये होते. पण ज्या कलियुगामध्ये हा संचय माणुसकीचा कमी होत चालला, लोकं खोटं बोलायला लागली आणि राक्षसाच्या प्रवृत्तीची लोकं झाली, त्यांना खरं खोटं काय, काय करतो त्याचं काय नाही, शिवीगाळ तोंडात येणं, ही राक्षसी प्रवृत्ती. काही लोकं मधमाशीसारखी असतात, कवडी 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 करून रुपये गोळा करतात. जशी मधमाशी थेंबे थेंबे करून मधाचा पोळा साचतो आणि एखादा दुसरा कोणीतरी घेऊन जातो, त्या पद्धतीचा पैशाचा संचय कवडी कवडी करून करायचा, कोणाला दान धर्म करायचा नाही, कोणाला द्यायचं नाही, खोटं बोलायचं, अशा पद्धतीने मधमाशीसारखं जीवन जगतात, त्याला मधमाशी बोलतात. आणि काही जण सापासारखे किती दूध पाजलं तर ते उलटं होणारच, <clears throat> किती त्याला चापलून चोपलून वागलं, साप तो सापच. तर अशा पद्धतीची लोकं या भूतलावर आहेत. प्राण्यांमध्ये जे गुण आहेत त्या प्राण्यांसारखे गुण या भूतलावर घेऊन ही मनुष्य देहामध्ये भूतलावर लोकं आलेले आहेत. आणि त्यामुळे सत्यवादी केव्हा होईल, हे सगळे जे गुण वाईट गुण आहेत, हे जे गुण ज्या मनुष्यामध्ये नसतील त्याला खरं मनुष्य म्हणायचं. उदाहरणार्थ आपण बोलतो मुलावरून बापाची ओळख, केवळ बाप पैशावाला आहे म्हणून मुलाची ओळख नाही आहे. रस्त्यामध्ये जाताना संस्कृतीवरून कळतं. रस्त्यामध्ये जाताना एखादा मुलगा जर शिवीगाळ करत असेल तर त्याला हळू दुसरा बाजूला असतो, तो विचारतो, बाबा हा मुलगा कोणाचा? आणि मग तो सांगतो अमुक अमुक माणसा. अरे रे बरोबर, बाप पण तसा आहे, बरोबर पोरगा पण तसा. पण तो एखादा मुलगा जर रस्त्यामध्ये चांगलं बोलत चालला असेल तर त्याला विचार, हा कोणाचा मुलगा? अरे अमक्या अमक्याचा पोरगा. अरे वडील पण चांगले आहे, सुसंस्कृत आहेत, त्याचा मुलगा आहे. म्हणजे मुलावरून बापाची ओळख कळते. एखाद्या घरी जर आपण एखादी समजा मुलगी द्यायची आहे आणि त्या ठिकाणी जर एखादा पाणी आणायला सांगितलं आजोबांनी आणि तो जर मुलगा एखाद्या त्या मुलीचा भाऊ वगैरे कोणी असेल आणि तो जर बोलला, ठेवतो ग्लास, मला नको सांगू, म्हणजे याच्यावर त्याची क्वालिटी कळते, कुटुंबाची संस्कृती कळते. त्या ठिकाणी मुलगी द्यायची की नाही द्यायची लगेच समजतं. अशा पद्धतीने संस्कृतीवरून.